नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी शेतकरी प्रश्नांवरून माहोल चांगलाच तापला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी, सोयाबीन खरेदीतील विलंब आणि नुकसान भरपाई या मुद्द्यांवर विरोधकांनी आक्रमक भूमिका घेत आज विधानभवनाच्या पायऱ्यांवर उतरून जोरदार आंदोलन छेडले. विरोधी पक्षनेते आणि महाविकास आघाडीच्या काही आमदारांनी हातात घोषणा फलक घेऊन सरकारचा निषेध केला. शेतकऱ्यांच्या पिकांचे भाव कोसळत असताना सरकारने तातडीने हस्तक्षेप करून खरीप हंगामात झालेल्या नुकसानीची भरपाई जाहीर करावी, अशी त्यांची मागणी होती. सोयाबीन खरेदी उशिरा सुरू झाल्याने हजारो शेतकरी अडचणीत सापडले असल्याचा आरोप विरोधकांनी केला. बाजारात भाव घसरताना सरकारचे खरेदी केंद्र सुरू न झाल्याने शेतकऱ्यांचे कोटींचे नुकसान झाल्याचे ते म्हणाले. अधिवेशनात शेतकरी प्रश्नांना प्राधान्य देण्याची मागणी करत विरोधकांनी आजचा दिवस आंदोलनमय केला. सरकार यावर कोणती भूमिका मांडते आणि पुढच्या काही दिवसात या प्रश्नांवर ठोस निर्णय घेतला जातो का, याकडे राज्यभरातील शेतकऱ्यांचं लक्ष लागले आहे.